आपण सर्व श्रोते, आपलं सर्वांचं शिवा भिवा फुले मंच या यूट्यूब चॅनलवरून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आताचं जे प्रकरण आहे तर सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील आहे. म्हणून हे प्रकरण आपण अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी शांततेनं आणि मनपूर्वक काळजीपूर्वक ऐकून घेणे आहे आणि त्याच्यावर विचार मंथन करणे आहे. कारण ही गोष्ट आहे या भारत देशाचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये आरक्षणाची जी कल्पना मांडलेली आहे तर याचे उद्गाते आणि प्रथम ज्याचा ज्यांनी वापर केला असे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूर संस्थानाचे राजे आणि ह्यांच्या काळात गाजलेलं वेदोक्त प्रकरण. तर सन आहे अठराशे नव्याण्णव. ह्या कालावधीमध्ये कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना जी गादी मिळाली होती तर एक शिवराया छत्रपती शिवरायाच्या परंपरेनुसार त्यांना ही राजगादी मिळालेली होती. तर साल अठराशे नव्याण्णवमध्ये एके दिवशी कोल्हापूर नदीच्या काठी एक आपली पंचगंगा नदी आहे, तर त्या घाटावर आपले कार्तिकी स्नान करण्यासाठी ऑक्टोंबर नोव्हेंबर महिन्यामध्ये खुद्द छत्रपती शाहू महाराज हे गेले होते. गेले असताना त्यांच्यासोबत त्यांच्या जोडीलाच राजर्षी शाहू महाराज यांचे बंधू होते बापूसाहेब घाडगीळ, तसेच त्यांचे मेहुणे होते मामासाहेब खानविलकर, तसेच राजाराम शास्त्री भागवत आणि पुरोहित नारायणराव राजोपाध्ये होते. तर ज्यावेळेस ते आंघोळ करत होते तर त्यावेळेस वेदोक्त मंत्र हे म्हणण्याची फार गरज होती, परंतु त्यावेळेस ते पुराणोक्त मंत्र हे म्हणत होते. आणि ही बाब जी आहे तर तिथले त्यांच्यासोबत जे असणारे राजाराम शास्त्री भागवत ह्यांच्या ती लक्षात आली की हे पुराण पुराणोक्त मंत्र म्हणतात आणि वेदोक्त मंत्र म्हणत नाहीत. तर ही गोष्ट जेव्हा त्यांनी आपल्या राजांच्या लक्षात आणून दिली तर त्यावेळेस तिथून पुढचा हा इतिहास या ठिकाणी सुरू होतो. आणि त्यावेळेस छत्रपती शाहू राजांनी त्यांना विचारलं की हे राजे, <clears throat> हे उपाध्याय, या ठिकाणी वेदोक्त मंत्राची गरज आहे, तुम्ही पुराणोक्त मंत्र का म्हणता? आणि जे म्हणता तर तेही तुम्ही ते आंघोळ करून मंत्र म्हणत नाहीत आहेत, असं या नारायण राजाराम शास्त्री भागवतनी त्यांना सांगितलं. तर त्यावेळेस आपले जे कोणी पुरोहित राजोपाध्याय आहे तर त्यांनी त्यांना सांगितलं, राजे त्या वेदोक्त मंत्राची आपल्याला गरज नाही, तर आपल्याला गरज आहे पुराणोक्त मंत्राची. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्यासाठी शूद्रासाठी हेच मंत्र आपल्याला म्हणावे लागतात, ही एक संस्कार आहे, ही एक रीती आहे, ही एक परंपरा आहे, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही आंघोळ पण करत नाहीत म्हणून याला आंघोळ पण करण्याची गरज नाही, असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं. बघा, पंचवीस वर्षाचा राजा थोर उमदा ह्यांनी ह्यांच्या काळामध्ये आणि त्यांच्याच नगरीमध्ये कोल्हापूर संस्थानमध्ये त्यांचाच नौकर त्यांना शूद्र म्हणून हिनवतो. किती वाईट आणि दुःखाची गोष्ट आहे. मग लगेच त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला ह्या मंत्राची गरज नाही, असं म्हणून त्यांनी ते मंत्र म्हणण्यास सुरुवात केली. लगेच त्या काळामध्ये त्यांना शूद्र म्हणणं म्हणजे हा राजर्षी शाहू महाराजांना केवढा मोठा धक्का बसला. बघा, हा काळ आहे एकशे पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आहे. तर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक करतेवेळेस देखील आपल्या महाराष्ट्रामधील ब्राह्मणांनी त्यांना नकार दिला होता आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना बाहेरून हे गागाभट आणून आपला स्वतःचा राज्याभिषेक त्यांना करून घ्यावा लागला होता. म्हणून <clears throat> वेदोक्त पुराणांनी त्यांनी त्यांचा तो राज्यकारभार करून घेतला होता. पहिली गोष्ट आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे की वेदोक्त म्हणजे काय आणि पुराणोक्त म्हणजे काय, कारण म्हणजे तेव्हा हा घोळ आपल्या लक्षामध्ये येईल की हे नेमकं काय प्रकरण आहे. तर बघा, भारत या भारतावर या भारत देशामध्ये एक मानव जातीचा जन्म होण्याच्या अगोदर एक वेदाची उत्पत्ती झालेली आहे आणि वेद हे कसे आहेत? अनादी आहेत व अपौरुषिक आहेत. म्हणजे याचाच अर्थ मानव जन्म होण्याच्या अगोदर, मानवाची निर्मी होण्याच्या निर्मिती होण्याच्या अगोदर या वेदाची निर्मिती झाली आणि म्हणून त्या वेदामध्ये मनुष्य जात ही कोणत्याही प्रकारचा बदल करू शकत नाही, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं परिवर्तन होऊ शकत नाही आणि म्हणून हे सर्वश्रेष्ठ आहेत. संस्कार आणि संस्कृतीनुसार हे सर्व श्रेष्ठ आहेत. आणि पुराण पुराणोक्तवाद पुराणोक्त म्हणजेच हे आहेत, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे अठरा पुराणं आहेत. तर त्या अठरा पुराणामध्ये महत्त्वाचे ब्रह्मपुराण आहे, नारद पुराण आहे, लिंगपुराण आहे, कर्मपुराण आहे, वामन पुराण आहे, मत्स्य पुराण आहेत, परशुरामाचं पुराण आहे, असे अनेक प्रकारचे ते पुराणं आहेत. आणि वेद जे आहेत तर चार वेद म्हणजे सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद. तर हे चार वेद जे आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत आणि ते फक्त आणि फक्त क्षत्रिय आणि ब्राह्मणासाठीच म्हणण्यात येतात. आणि हे बाकीचे जे अठरा पुराणं आहेत तर हे अठरा पुराणं हे पण महत्त्वाचे आहेत, पण त्यांना दुय्यम स्थान आहे आणि बाकीच्या इतरासाठी या पुराणोक्त मंत्राचा उच्चार करण्यात येतो असं त्यावेळेस त्या राजोपाध्याय नारायण शास्त्री यांनी त्यावेळेस सांगितलं. तर असं म्हणण्यात येतं आहे की परशुरामाने ही पृथ्वी एकवीस वेळा निशास्त्रीय केली, म्हणजे या पृथ्वीवर त्यांनी एक शास्त्रीय क्षत्रिय हा त्यांनी जिवंत ठेवलाच नाही आणि त्याच्यामुळं या पृथ्वीवर वेदोक्त मंत्र म्हणण्याचा मंत्र्याची म्हणण्याची काही गरजच नाही हे असं नारायण शास्त्री यांनी त्यावेळेस सांगितलं. बघा, हे होत असतानाच ही गोष्ट होत असतानाच सातारची गादी प्रतापसिंग महाराज यांच्याकडे होती आणि त्यांनाही यावेळेस अशाच प्रकारचा विरोध झाला होता. तर त्यावेळेस त्यांनी सिद्धार्थ विजय हा ग्रंथ लिहून घेतला, सर्व निवाडा केला आणि स्वतःला क्षत्रिय म्हणून घोषित केलं आणि ब्राह्मणांनी तशी त्यांना मान्यता दिली. हीच नेमकी प्रथा हीच नेमकी प्रथा सयाजी गायकवाड यांच्या संदर्भामध्ये देखील ही घडली. त्यांनाही देखील या गोष्टीचा सामना करावा लागला आणि हे अपयश त्यांना पचवावं लागलं. परंतु शाहू महाराजांनी हे प्रकरण तडीस लावण्याचं डोक्यात घेतलं. हे ब्राह्मणाचे विचार उलथून टाकणे हे त्यांच्या डोक्यामध्ये एकच होतं आणि म्हणून हा भेदभाव कशासाठी याच्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. शाहू महाराजाच्या दृष्टीनं वेदोक्त मंत्रण किंवा पुराणोक्त मंत्रण हे फार गरजेचं नव्हतं, कारण ते कर्मकांडामध्ये अजिबात पडलेले नव्हते, त्यांना त्याच्याशी काही गरज पण नव्हती. पण हा भेदभाव हा चुकीचा आहे म्हणून त्यांनी प्रकरण तडीस नेण्यास हे <clears throat> मनावर घेतले. आणि बघा, त्यावेळचा काळ जो होता तर हा ब्रिटिशाचा काळ होता, म्हणून त्यावेळेस स्वतः शाहू राजे जरी असले तरी स्वतः हा निर्णय जो घ्यायचा होता तर तो स्वतः काहीही घेऊ शकत होते, पण चुकीच्या पद्धतीनं निर्णय न घेता हा राजकीय एक न्यायानंच हा मार्ग मोकळा केला पाहिजेत किंवा याच्यावर न्याय मिळवला पाहिजेत असं हे जाणते राजे यांनी त्यावेळेस विचार केला. आणि लगेच त्यांनी त्या काळामध्ये एक दोन वर्ग तयार झाले.
एक राजर्षी छत्रपती शाहू महाराजाच्या पाठीमागे आपल्या संस्थानामधील पूर्ण जनता उभी राहिली आणि ज्यावेळेस राजोपाध्ये यांनी हा वेदोक्त मंत्र उच्चार करण्यास नकार दिला तर त्यावेळेस त्यांच्या बाजूला सगळी ब्राह्मण मंडळी ही उभी राहिली आणि त्यावेळेस अनेक प्रकारच्या चुकीच्या गोष्टी, चुकीची माहिती ही राजर्षी शाहू महाराज यांच्या विरोधामध्ये लिहिण्यात येत होती किंवा त्यांची बदनामी करण्यात येत होती. तसेच पुढचा प्रसंग महाराजाच्या आईच्या महाळाच्या कार्यक्रमाला राजोपाध्ये हे गैरहजर राहिले, कारण त्यांनी तो नकार दिला होता. मग त्यावेळेस ते पूजा अर्चा करत नव्हते, ते राजवाड्यामध्ये येत नव्हते, ते पूजा अर्चा करत नव्हते. तर अशा वेळेस जे काही राजवाड्यामधील श्रावणी समारंभाचे कार्यक्रम होते तर त्यांच्या सेवेकरीमध्ये नारायण भट जे होते तर नारायण भट यांना ते त्यांनी कार्य करायचं सांगितले. परंतु या नारायण भट ब्राह्मणांनी हे कार्य केल्यामुळं, वेदोक्त मंत्राने कार्य केल्यामुळं त्यांना जाती जातीमधून बहिष्कृत करण्यात आले आणि त्यांना अनेक प्रकारच्या हाल अपेष्टांना तोंड द्यावं लागलं. मग हे असं होत असताना राजोपाध्ये हे राजवाड्यामध्ये येत नव्हते, कुठलीही पूजा अर्चा करत नव्हते, धार्मिक पुरोहिताचे काम करणं त्यांनी नाकारलं होतं. आणि म्हणून सात ऑक्टोबर एकोणीसशे एकला छत्रपती शाहू महाराजांनी पहिली नोटीस त्यांना बजावली आणि त्या नोटिशीमध्ये त्यांनी सांगितलं की पूजा अर्चात तुमचं फार दुर्लक्ष होत आहे, राजवाड्यात येऊन ती करावी असं त्यांना सांगितलं. आणि जर तुम्ही जर येत नसाल तर इथं बऱ्याच काही अडचणी येतात असं त्यांनी सांगितलं. पण यांचं हे पत्र बघून हे नारायण राजोपाध्ये जे आहेत तर यांना त्यांना एक साधं उत्तर पण द्यावंसं वाटलं नाही आणि त्यांनी त्यांचं उत्तर पण दिलं नाही. आणि त्या काळामध्ये महाराजाच्या आशीर्वादानेच एक समर्थ मासिक हे देखील चालत होतं, त्यांना त्यांचं अनुदान होतं. परंतु त्याही वर्तमानपत्रामधून शेवटी शाहू महाराजाच्या संदर्भामध्ये चुकीच्या बातम्या आणि त्यांच्या बदनामीचे लेख हे लिहिल्या जात होते. आणि म्हणून हे प्रकरण जेव्हा खास आणि विशेष चघळलं चिघळलं तर जेव्हा बाळ गंगाधर टिळक यांनी या प्रकरणामध्ये एंट्री केली तेव्हापासून हे प्रकरण यांनी एक वेगळंच वळण घेतलं आणि त्यांनी केरसी केसरी वर्तमानपत्रामध्ये बावीस ऑक्टोंबर एकोणीसशे एक व एकोणतीस ऑक्टोंबर एकोणीसशे एकला दोन अग्रलेख प्रसिद्ध केले आणि त्याचा मथळा होता वेदोक्त खूळ भाग एक, वेदोक्त खूळ भाग दोन.
आणि बघा, ज्यावेळेस त्यांनी हे लेख प्रसिद्ध केले तर लोकमान्य जीवना लोकमान्य टिळकांच्या जीवनामधील सर्वात हे एक काळं प्रकरण किंवा काळं दिवस असा हा मानण्यात येतो. कारण त्याच्यामधून त्यांनी स्वतः भाष्य केलं, त्या लेखामधून त्यांनी जे लिहिलेलं आहे तर ते जशाचा तसं आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. जाती धर्माप्रमाणे पाहता ब्राह्मण, क्षात्रिय, वैश्य यास जे ग्रह संस्कार सांगितलेले आहेत ते वेदोक्त मंत्राने करावे अशी स्मृतीतून वचने आहेत. परंतु धर्मशास्त्रामधील जे प्रसिद्ध व सर्वमान्य ग्रंथकार आहेत त्यांच्या मते खऱ्या क्षात्रिय व वैश्य या जाती हल्लीच्या नाहीशा झालेल्या आहेत हल्ली नाहीशा झालेल्या आहेत व ब्राह्मण आणि खरोखर शूद्र यांच्या दरम्यान ज्या जाती आहेत त्यांचे जे संस्कार ते वरील तारतम्य लक्षात आणून केले पाहिजेत असे त्यांचे मत आहे. आता प्रश्न असा आहे की मराठे अस्सल क्षात्रिय आहेत की शूद्र, अथवा या दोहामध्ये तारतम्याने कोणती तरी पायरी लावली पाहिजे. हल्ली ज्या काही मराठी लोकांनी वेदोक्ताचे खूळ माजविले आहे ते आपल्यास शिवाजी महाराजा शिवाजी महाराजाच्या ज्ञातीने श्रेष्ठ समजतात समजत असतील असे आम्हाला वाटत नाही. आपल्या प्रांतातील किंवा राष्ट्रातील लोकांकडून धन्य म्हणून घेण्यात हल्लीच्या वेदोक्ताच्या खुळाखेरीज दुसरे हजारो मार्ग आहेत. श्री शिवाजी महाराज यांच्या हल्ली वंशजांनी असे काय थोर कार्य केले आहेत किंवा पुरावा मिळवला आहे की त्यामुळे शिवाजी महाराज संतोषांनी जे जाती धर्मासंबंधीचे अधिकार देण्यात आले त्यापेक्षाही अधिकार हल्लीच्या पुरुषास महाराष्ट्रीयांनी देण्यात कबूल व्हावे. इतिहास पाहता भोसले काळातील ग्रहसंस्कार हे पुराण पुराणोक्त पद्धतीने होत असत. वैदिक मंत्राने संस्कार झाले झाले तर मराठा व ब्राह्मण एकत्र होतील हे निर्मूल आहे. ब्राह्मण जातीच्या महिलांनी वेदोक्त म्हणण्याचा अधिकार नसतानाही त्या ब्राह्मणच राहतील व वेदोक्त मंत्र म्हणून मराठे हे मराठेच राहतील हे लक्षात ठेवले पाहिजेत. मराठी लोकांच्या घरी ब्राह्मण वेदोक्त कर्म करत नाहीत म्हणून त्याची इनामे व जहागिरी जप्त करण्याचा धाक कित्येक ठिकाणी दाखवण्यात येत आहे. बघा, ह्या त्यांच्या लेखामधून हे प्रकरण शांत होण्याच्या ऐवजी अधिकच चिघळत गेलं. आणि लगेच छत्रपती शिवाजी महाराजांनी नारायण राजोपाध्ये यांना दुसरी नोटीस पाठवली, ती आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकला.
आणि ह्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलं किंवा याचे आम्हाला ताबडतोब उत्तर द्यावे असं त्यांनी सांगितलं, परंतु उपाध्ये राजोपाध्ये महाराजांनी या नोटीसचे पुन्हाही उत्तरसुद्धा दिले नाही. शेवटी शाहू महाराजांनी सहा महिने या संदर्भामध्ये त्यांच्या उत्तराची वाट बघितली, काहीही उत्तर आले नाही. आणि सहा महिन्याच्या नंतर एक मे एकोणीसशे दोनला तिसरी नोटीस शाहू महाराजांनी त्यांना बजावली. कारण त्या नोटिशीमध्ये लिहिलं, राजवाड्यातील धार्मिक विधी तुम्हाला करावयाची किंवा नाही हे आम्हाला समजत नाही, आणि जर तुम्हाला ती जर करावयाची नसेल तर तुम्हाला पुरोहित पदावरून कमी का करण्यात येऊ नये असं त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलं. तर जेव्हा त्यांनी ही नोटीस वाचली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही, आता यांना उत्तर देणं हे फार गरजेचं आहे, कारण आपल्याला पदावरून काढण्यात येत आहे, आपली नोकरी जाणार आहे. लगेच त्यांनी त्या ठिकाणी उत्तर लिहिलं की आतापर्यंत आपल्या संस्थानामध्ये मी माझं जे कार्य आहे, जे ठरलेल्या परंपरेप्रमाणे किंवा निवाजाप्रमाणे मी करत आहे, आणि हे जर करण्यास तुमची आडकाठी असेल तर याच्यावर मला नाशिक किंवा वाई इथले जगद्गुरूचा निर्णय घेणं हे फार गरजेचं आहे असं म्हणून त्यांनी त्यांना उत्तर दिले. परंतु वास्तविक पाहता नाशिक किंवा वाई यांच्या जगद्गुरूच्या निर्णयाची काही गरज नव्हती, कारण कोल्हापूरमधील जे काही विचार विनियम, जे काही <clears throat> अधिकार ठरवण्याच्या ज्या काही बाबी होत्या तर त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ हे नारायण उपाध्यच होते. त्यांनी फक्त एक बनाव करायचा म्हणून ते प्रकरण किंवा त्या लोकांची नावे ही समोर आणली. मग शाहूजी महाराज यांच्या लक्षामध्ये आलं की हे आपली सेवा करणार नाही आहेत, राजवाड्यामध्ये येणार नाही आहेत, आणि म्हणून त्यांनी एकच त्यांना झटका दिला की झटका तो असा दिला की त्यांनी त्यांच्या जमिनी जे राज आशीर्वादाने त्यांना त्या ज्या काही इनामे देण्यात आलेली होती, जे काही किताबे देण्यात आलेली होती, जे काही त्यांचं मानधन होतं किंवा जे काही त्यांच्या जमिनी होत्या, तर त्या जमिनी काढून घेण्यासाठी त्यांच्या नातेवाईकाकडून आणि त्यांच्याकडून काढण्याची मोहीम त्यांनी सुरू केली आणि मोठ्या स्वरूपाचा झटका त्यांनी या पुरोहितांना दिला. तर त्यावेळेस अतिशय वाईट परिस्थिती आली या पुरोहितावर आणि त्यांनी नंतर राजपोद्य राजपाद्यांनी अठ्ठावीस जुलै एकोणीसशे दोनला पुन्हा एक विनंती अर्ज राजर्षी शाहू महाराजाकडे केला आणि त्यांनी सांगितलं, महाराज, या तुमच्या निर्णयाने माझे फार नुकसान होत आहे, तर हा तुमचा निर्णय जो आहे तर तो पाठीमागे घ्यावा. परंतु शाहू महाराजांनी त्यांचा अर्ज फेटाळला, त्याला केराची टोपली दाखवली. लगेच त्यांनी पॉलिटिकल लेफ्टनंट फेरिसकडे अर्ज केला, कारण राजोपाध्ये हे उच्च शिक्षित होते, शिवाय ते एक वकील देखील होते आणि म्हणून त्यांनी अर्ज आपला सहानुभूतीचा अर्ज लेफ्टनंट फेरिसकडे केला आणि या फेरिसने सुद्धा अगदी त्यांना एक असा निर्णय दिला की तुम्हाला जी मिळालेली जी काही किताबे आहेत, जी काही जहागिरी आहेत, जर जी काही जमिनी आहेत तर ते राजाची राजवाड्यामधील पुरोहिताची सेवा करण्यासाठी म्हणून मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळं तो जो निर्णय घेतलेला आहे शाहू महाराजांनी तर तो त्यांच्या अधिकारात राहून त्यांनी घेतलेला आहे, याच्याबद्दल आम्ही काहीही करू शकत नाही. त्यांनी त्यांचा अर्ज फेटाळला. लगेच त्यांनी दुसरा अर्ज मुंबई सरकार यांच्याकडे केला. त्या काळामध्ये मुंबई हे एक स्टेट होतं, कारण त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र हा नव्हता आणि म्हणून त्यांनी या मुंबई सरकाराकडे त्यांनी मागणी केली. तर त्यांनी जो अर्ज केला होता तर तो तेवीस मे एकोणीसशे तीनला त्यांनी तो अर्ज केला होता. लगेच त्याही सरकारने त्याच्यावर विचार केला आणि सोळा ऑक्टोबर एकोणीसशे तीनला त्यांच्या अधिकाराला त्यांच्या अधिकाराला साजेल असा त्यांनी तो निर्णय दिला आणि त्यांनी सांगितलं छत्रपती शाहू महाराज हे सक्षम आहेत, त्यांच्या राज्यामध्ये कुठल्या प्रकारची शासन व्यवस्था चालवायची, काय निर्णय घ्यायचा हा सर्वस्वी त्यांचा विचार आहे. म्हणून त्यांनीही देखील असं सांगितलं की हा निर्णय हा त्यांचा अधिकाराचा आहे, आम्ही त्यांच्यावर काही करू शकत नाही, असं म्हणून त्यांनी त्यांचा तो अर्ज फेटाळला. आणि लगेच त्यांनी पुन्हा एक शेवटचा अर्ज म्हणून त्यांनी पाच जानेवारी एकोणीसशे पाचला भारताचे गव्हर्नर लॉर्ड कर्झन यांच्याकडे नऊ मे एकोणीसशे पाचला अगोदर त्यांनी जो अर्ज केला होता पाच जानेवारी एकोणीसशे पाचला, तर लगेच या लॉर्ड कर्झनने त्या गोष्टीवर विचार केला आणि अवघ्या चार दिवसांनी त्यांनी सांगितलं, म्हणजेच नऊ मे एकोणीसशे पाचला त्यांचा अर्ज फेटाळत असताना त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये हस्तक्ष हस्तक्षेप करण्यासाठी केंद्र सरकार याच्यामध्ये काहीही करू शकत नाही, कारण जे संस्थान आहे तर ते त्यांच्या अधिकारात आहे आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तर त्यांची सेवा करण्यासाठी म्हणून तुम्हाला हे देण्यात आलेलं आहे. तर जर तुम्ही सेवा करत नसाल तर त्यांनी का म्हणून त्यांचे अधिकार किंवा त्यांनी दिलेली जी काही इनामे आहेत किंवा जी काही बक्षिसे आहेत तर ती का म्हणून पाठीमागे घेऊ नयेत, असं म्हणून त्यांनी देखील त्यांचा अर्ज फेटाळला. आता या ठिकाणी सर्व बाजूनी नारायण राजोपाध्ये यांची कोंडी झाली, यांचे सर्व मार्ग बंद झाले आणि त्यावेळेस एकच मार्ग त्यांच्यासमोर उभा राहिला आणि तो म्हणजे धर्ममार्तंडाचा. आणि धर्ममार्तंडामध्ये शंकराचार्य मग ह्यांच्याकडे त्यांनी आपल्या हालचाली सुरू केल्या. तर तशाच प्रकारामध्ये ते वासुदेव शास्त्री भिलवरकर यांच्याकडे गेले आणि त्यांनी तुना त्यांनीसुद्धा सांगितलं की वेदोक्ताचा अधिकार हा वेदोक्ताचा अधिकार हा शूद्रासाठी नाही आणि हा आपण राजर्षी शाहू महाराजासाठी वापरू शकत नाही, म्हणून त्यांनी देखील त्यांना एक साथच दिली. आणि तसेच त्याच्यानंतर त्यांच्याच आशीर्वादाने बघा एक मासिक चालत होतं आणि त्या मासिकला देखील समर्थन हे त्यांनी त्यांचंच योगदान होतं महाराजाचं, त्याच्यामध्ये देखील त्यांनी ते बदनामी करण्याचे सुरू केले. <clears throat> त्याच्यानंतर बघा लोकमान्य टिळक ज्यावेळेस आपल्या भारत देशामध्ये स्वातंत्र्याची लढाई सुरू होती, महासंग्राम सुरू होता, तर त्यामध्ये त्यांचं योगदान खूप मोठं होतं. अगदी महात्मा गांधी यांच्या लेवलचे ते, परंतु महात्मा गांधीजीच्या लेवलवर उंचीवर त्यांना जाता आलं नाही, कारण त्यांचा हा सामाजिक हा जो दृष्टिकोन होता, हा जातीय धर्माचा जो दृष्टिकोन होता, तर हा त्यांना त्या पदापर्यंत घेऊन त्यांना जाता आलं नाही. आणि तसेच विष्णू उजा विष्णू विजापूरवाला यांनी देखील आपला जो काही मासिक ग्रंथ आहे तर याच्यामध्ये देखील त्यांनी शाहू महाराजाच्या बदनामीचे हे जे काही प्रकरण सुरू केले होते तर त्याच्यामध्येही सुद्धा महाराजांनी ह्या विष्णू विजापूरवाला यांच्या मासिक ग्रंथाचे अनुदान देणे बंद केले. तसेच त्याच्यानंतर शंकराचार्य पीठाचे अनुदान हे देखील त्यांनी देणं बंद केले. आणि म्हणून सर्व प्रकारे चारही बाजूने हा ब्राह्मणाचा रोष वाढत होता आणि राजे आपल्या विचारावर हे ठाम होते. तर अशामध्येच या सर्व लोकांच्या जे काही पुरोहितवादी लोक होते, जे काही ब्राह्मण होते आणि ज्या काळामध्ये राजर्षी शाहू महाराजाची सेवा करत होते आणि सेवेच्या संदर्भामध्ये त्यांना जे काही हे इनाम मिळत होते, नोकरी मिळालेली होती, पैसा मिळत होता, जी किताबे मिळालेली होती, ती धडाधड छत्रपती शाहू महाराजांनी काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि ती काढून घेतली आणि त्यांच्या आर्थिक नाड्या आवळल्या. आणि त्याच्यानंतर पुन्हा ब्राह्मण समाजाला असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही आणि म्हणूनच पुन्हा नवा शंकराचार्य काशीनाथ बुवा ब्रह्माळकर यांनी आपला रोष बदलला, यांनी आपली दिशा बदलली आणि लगेच त्यांनी दहा जुलै एकोणीसशे पाचला वेदोक्तचा अधिकार हा राजर्षी शाहू महाराजांना आहे हे त्यांनी दाखवलं. कारण त्यांच्या लक्षात आलं की आता आपली डाळ शिजणारी नाही आहे, म्हणून त्यांनी हे दाखवलं आणि लगेच ब्राह्मण बाजूच्या बाजूनं एक पॉझिटिव्ह विचार हे येऊ लागले. आणि ते येत असतानाच डिसेंबर एकोणीसशे पाचला ब्राह्मण समाज एकत्र झाले आणि एकत्र होऊन त्यांनी निर्णय केला आणि तो निर्णय समस्त ब्रह्मवृंद करवीर ह्यांच्या वतीनं एक ठराव तो पास करण्यात आला आणि त्या ठरावामध्ये त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे क्षत्रिय आहेत आणि त्यांचं जे काही धार्मिक विधी आहेत, ज्यांचं जे काही पौराहित्य आहे, तर ते वेदोक्त मंत्रणानेच करण्यात यावेत असं त्यांनी त्यावेळेस एक ठराव काढला आणि त्याच्यावर दोनशेपेक्षा जास्त ब्राह्मणाच्या सह्या ह्या होत्या. दोनशेपेक्षा अधिक ब्राह्मणाच्या सह्या ह्या त्याच्यावर होत्या. आणि त्यांनी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं होतं की अठराशे साठ साली या राजघराण्यामध्ये संतती होत नसल्याने, वेदोक्त मंत्राने होत नसल्यामुळे त्यांनी पुराणोक्त मंत्र सुरू केले आणि पापाचं एक त्यांचं एक <clears throat> नाहीसं व्हावं, पाप नाहीसं व्हावं म्हणून हे पुराणोक्त सुरू केले. परंतु आता सर्व काही व्यवस्थितशीर चाललेले आहे, राज्य हे भरभराटीस आलेले आहे, तर त्याच्यामुळे आता वेदोक्त मंत्र हे पठण करण्यात यावे असा त्यांनी एक फतवा काढला आणि लगेच सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूने उभे राहिले. परंतु त्यावेळेस छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या लक्षात आले, एक राजा असून राजासाठी अशा प्रकारची जर वागणूक मिळत असेल तर सर्वसामान्य लोकांसाठी काय परिस्थिती असेल, काय त्यांचे हाल असतील. आणि म्हणून त्याच्या पुढचं सर्व जीवन त्यांनी एक बदललं. त्यांच्या दृष्टीनं वेद असो किंवा पुराण असो यांना ते महत्त्व देणारे नव्हते, कर्मकांडामध्ये देखील ते फसणारे नव्हते. परंतु त्यांना हा जातीभेद, हा भेदाभाव हा त्यांना पसंत नव्हता. हा त्यांना मोडीत काढायचा होता की ब्राह्मणाची मक्तेदारी त्यांना मोडीत काढायची होती, म्हणून त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. परंतु त्याही नियमशीर, रीतसर, कोणालाही कोणत्याही गोष्टीचा त्रास न होता, कुठल्याही प्रकारची शिक्षा न देता बुद्धीनं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. त्यांनी ती लढाई केली आणि शेवटी जिंकली. आणि म्हणून नंतर शेवटी त्यांनी एक आपलं कार्य जे आहे दलित उत्थानासाठी, दलित उत्थानासाठी, गोरगरिबाच्या सेवेसाठी, अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी छात्र जगत गुरु हे एक पीठ स्थापन केलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी या सर्व गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला, सर्वांना न्याय देण्याचं त्यांनी काम केलं. आणि अशामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न यांची पुढं चालून त्यांचा योग आला. त्यांना वाटलं की एका अस्पृश्य जातीमधील एवढा एक विद्यार्थी शिकतो, तर त्यावेळेस प्रत्यक्ष भेटायला ते मुंबईला गेले आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की आता दलितांना, अस्पृश्यांना अस्पृश्याचा हा नेता मिळाला, हा तोच तुमचा उद्धार करू शकेल. म्हणून त्यांनी सर्वतोपरी त्यांना अनेक प्रकारची मदत केली. आणि हे सर्व लेख आपण जे ऐकले तर ते ख्यातनाम साहित्यकार उत्तम कांबळे यांचे राजर्षी शाहू महाराज व वेदोक्त प्रकरण या पुस्तकातून ही सर्व माहिती घेतलेली आहे. तसेच धनंजय कीर शाहू महाराजाचे चारित्र्य हे पुस्तक आपण या ठिकाणी वापरलेले आहे. तर ज्यांना ह्यांची आवश्यकता असेल तर त्यांनी धनंजय कीर यांचं शाहू महाराजाचं चारित्र्य हे पुस्तक वाचावं आणि तसेच ख्यातनाम साहित्यकार उत्तम कांबळे यांचं राजहर्षी शाहू महाराजावरील हे वेदोक्त प्रकरण पुस्तक वाचावं, म्हणजे आपल्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. वास्तविक पाहता ही गोष्ट एकशे पंचवीस वर्षापूर्वी घडलेली आहे, ही त्यावेळची परिस्थिती आहे. म्हणून आताच्या ब्राह्मणांनी याच्यावर दुःखही वाटून घ्यायची गरज नाही किंवा चिडण्याची पण गरज नाही आणि जाती जातीमध्ये विष पेरण्याचा अजिबात कोणीही प्रयत्न करू नये, कारण ही त्यावेळची परिस्थिती होती. इतिहासामधून शिकायचं असतंय, इतिहासाचे पानं एक एक शिकवत असतात, त्याच्यामधून काय चांगलं आणि काय वाईट ह्या गोष्टी घ्यायच्या असतात. म्हणून आजच्या ब्राह्मणांनी कुठल्याही प्रकारचा ह्याच्यावर चिडचिड व्हायची गरज नाही किंवा याच्यावरून दुःखही व्यक्त करायची गरज नाही. असं हे एक महत्त्वाचं चारित्र्य आपणासमोर लेख मी ठेवत आहे. हे ठेवत असताना, सत्य परिस्थिती मांडत असताना आपणास हा लेख खरोखर सत्य आहे आणि हा पटला आणि ही जर विषमता पहिली तशी होती, आता कशा पद्धतीनं आहे, तर हे आपण भाष्य करण्यासाठी आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांसमोर हे शेअर करा, लाईक करा. परंतु याचा गैरफायदा कोणीही घेऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीनं याचा वापर करू नये, ही एक मानवतावादी सर्वांना एक विनंती आहे. नमो बुद्धाय.